आता चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात. प्रमाणपत्र कुठं रे? काय आले तो रे? उग हिंड ते घेणं ते डिझेल नाशी ते शासनाचं. हा, पैसे आमचे त्या डिझेलाला कर आम्ही भरतो. काही शेंग हानते दोघं कुंकडचे कुंकड, मग माणूस जातो ताळेली इथं. मी काय तुम्हाला तुमचं दुःख नाही मला माहिती आहे ना काय आहे ती. मी तुम्हाला मॅनेज होत नाही, फुटत नाही, हे दुःख नाही नाही होणार. काय करशील? गोळ्या घालशील. घाल भर तू, कसा घालतो ये भर तू. हा ते एक येडपट म्हणतोय दोनशे पिस्तूल घेतला. कुठे घेतल्या? कुठे घेतल्या रे? काय सांगत बरळवाडी कुठली? आणि याला काय माहिती आम्ही पिस्तूल घेतलेल्या? बीडचं काही जाळलेलं की याला माहित होतं. तुला कसं काय माहित होतं रे नंबर टाकलेले? तूच करतो हे सगळे कुटाने. याला सगळ्या पदावरून काढून गृहमंत्री साहेबांना माझी विनंती आहे, तुम्ही खरोखर शहाणपणाची भूमिका घ्या. आणखीन तरी आणखीन तुमच्या हाताच्या बाहेर गेलेलं नाही. तुम्ही स्वतः हाताळा, मुख्यमंत्री साहेबांना हाताळा, त्याला पदावरून हटवा, त्याला विचारा ते दोनशे कुठून आणल्या. तो आमच्या याच्यात हिंसाचार घडील. तुम्हाला सांगतो, जर कुठं गालबोट लागलं रे बाबा तर याच्यात त्याचा दोष नाही, तुम्हाला तिघाला पकडणार. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री दोषी तुम्हाला तिघाला धरणार. डॅमेज तुम्ही तिघ होणार याच्यामुळं. त्याच्यामुळं आंदोलन व्यवस्थित हाताळा. आंतरवालीचा प्रयोग केला पुन्हा तसा तुमचा कार्यक्रम राजकीय उलटा सुलटा झाला म्हणून समजा. तुम्ही किती तुराम खा असू द्या, तुम्ही कोणी असू द्या, कारण तुम्हाला तुरम खानच बनिलंय त्या राजगादीवर मराठ्यांनी, दुसऱ्यांनी कोणी नाही. तुम्हाला पहिल्यांदा बी एकशे सहा मराठ्यांनीच दिले. तुम्ही म्हणजे शांत डोक्याने विचार करून बघा, पूर्वीचा मराठा नाही राहिला, एक शिक्का मराठा झालेला आहे सध्या. आणि देशातून तशी आता मागणी की आपण देशव्यापी लढा लढू. तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, एकदा त्या प्रयोगाच्या भानगडीत पडू नका आणि शिष्टमंडळाने येताना तोडगा काढा बाबा हो. तुमच्या पायापोट शिष्टमंडळात दादा मला असा कटाळा आला, मी झोपीत सुद्धा मग लोक मला सांगत आहेत तुम्ही शिष्टमंडळ आला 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 म्हणतात आणि कम गेल्यावर माघारी म्हणतात. आता मी मग झोपेत तुमच्या शिष्टमंडळात मला कटाळा आला बा.